जय शिवराय मित्रांनो. आज आणि आजच्या डेटला पुढील कंडिशन काय आहे हे देखील पाहूयात. जसं मागील दोन दिवसापूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून एक पूर्वकल्पना दिली होती की राज्यामध्ये आजपासून थोडा उघाडीचा चान्सेस मिळणार आहेत. विदर्भाला चांगली क्लिअर उघाड जी आहे ती अकरा सॉरी अकरा आणि बाराच्या दरम्यान मिळणार आहे आणि यामध्ये स्थानिक वातावरणाचा काही ठिकाणी पाऊस देखील होत राहील. मराठवाड्यामध्ये उघाडीमुळे पिकं आता सुकू लागले आहेत, पण ह्या दोन दिवसानंतर इथे पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे. राज्यामध्ये चौदा आणि पंधरा जुलै ह्या दोन अशा तारखा आहेत. गरमीच्या लेवलमुळे मराठवाड्यातल्या दक्षिणी भागांना काही जिल्ह्यांना पाऊस हा ॲक्टिव्ह होत आहे. त्याचबरोबर काही पूर्व भाग आणि दक्ष उत्तर जो काही महाराष्ट्र आहे, विदर्भातले काही जिल्हे आहेत त्यांना सुद्धा तेरा चौदाच्या दरम्यान पावसाची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळते आहे. तर पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून ही कंडिशन जिल्ह्यानुसार कशी कशी असणार आहे. तर एकंदरीत आपण पाहतोय हा सेलूचा काही भाग आहे, त्यानंतर मानवत वगैरे परिसर आहे, त्याचबरोबर घनसावंगी पट्ट्यात सुद्धा आज काही ठिकाणी फटकारे वगैरे दहा जुलैच्या दरम्यान पाहायला मिळाले आहेत. पण ही जी काही परिस्थिती आहे अकरा जुलै आणि बारा जुलै दरम्यान हे जे काही अकोला, अमरावती, खामगाव एरिया आहे, यवतमाळ, वर्धा वगैरे, यवतमाळ आजही काही ठिकाणी पाऊस झाला आहे, मेहकर, वाशिमचा परिसर असेल, छत्रपती संभाजीनगर ते जळगाव परिसरामध्ये ह्या अकरा जुलैला आणि बारा जुलैला कामं करता येईल. पण बारा जुलैला जळगावमध्ये काही भागांमध्ये पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अमरावती, मूर्तिजापूर, अकोला, शेवगावच्या उत्तरेकडे जे काही भाग असेल एम पी लगतचे, या भागांना सुद्धा फवारणीसाठी जी काही वेळ आहे ती अकरा जुलै आणि बारा जुलै आहे. त्यानंतर ह्या भागामध्ये तेरा जुलैला चौदा जुलैला आसपास कंडिशन थोडी खराब होणार आहे. काही ठिकाणी भाग बदलत पाऊस या भागांमध्ये होणार आहे. पण जे काही चौदा जुलै आहे आणि पंधरा जुलै आहे त्या अगोदर अकरा आणि बारा जुलैची कंडिशन आहे ही हिंगोली असेल, जिंतूर असेल, माजलगाव, बीड पट्ट्यामध्ये, परळी, नांदेड पट्ट्यामध्ये इथे पावसाचे काही ढग येणार आहेत, ज्यामध्ये गरमीच्या लेवलसह काही दहा टक्के वीस टक्के भागांना इथे पाऊस होत राहील. विदर्भामध्ये ऐंशी टक्के उघाड आहे, शंभर टक्के उघाड नाही. वीस टक्के भागांना स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील. इथे फक्त काही गावांच्या फवारणीच्या जे काही टाक्या असतील, फवारणीचं जे काही काम असेल, एखाद दोन टाक्या धुवून जाऊ शकतात चार पाचच्या दरम्यान, अशी कंडिशन विदर्भातल्या ह्या भागांना आहे. पण मराठवाड्यामध्ये जे काही आपण सांगतोय की या अकरा आणि बाराला स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला, अन्यथा मोठी कंडिशन नाहीये. आणि त्याचबरोबर परत एकदा जी काही आपण चौदा जुलै आणि पंधरा जुलै बाबतीत बोलत आहे, ह्या पंधरा जुलैला आणि चौदा जुलैला या लातूर जिल्ह्यात अहिल्या अहमदपूर नगर परिसरामध्ये, जामखेड जे काही अहिल्यादेवी नगरचा परिसर आहे, दौंड, बारामती, पुणे, इंदापूर परिसरामध्ये, बार्शी परिसरामध्ये या टायमिंगला तेरा तारखेला पावसाचं आगमन होणार आहे. हा पाऊस जास्त व्याप्तीचा नाहीये, पण गरमीच्या लेवलमुळे काही भागांना पाण्याची जी काही थेंबाची जाडी आहे ती पेंडवणीपेक्षाही अधिक होण्याचे चान्सेस आहेत.
आणि ही तारीख तेराला ॲक्टिव्हिटी आहे, चौदाला आणि पंधराला ही ॲक्टिव्हिटी बऱ्यापैकी असणार आहे. पंधरा तारखेच्या दिवस मावळता हा पाऊस ॲक्टिव्ह होऊ शकतो. बऱ्याच भागांमध्ये इथे चांगला पाऊस होणार आहे. त्यामध्ये बीडचा समावेश आहे, हिंगोलीचा, जालन्याचा समावेश आहे, पुन्हा वाशिमचा आहे, कारंजा, लाड वगैरे भागांचा समावेश या टायमिंगला असणार आहे. तर इथली जी काही कंडिशन आहे या राज्यामधल्या ह्या मालेगाव, धुळे, नंदुरबारची जी काही कंडिशन आहे ही कंडिशन अजूनही पोषक बनत चाललेली आहे. म्हणजे यांना जवळपास नाशिकच्या परिसरामध्ये पंच्याहत्तर टक्के भागांना उघाडीची जी काही गरज आहे ती उघाडीची गरज फारशी मिळणारची शक्यता कमी आहे, पण वाऱ्याचा जो काही जोर आहे इथे पाऊस थोडाफार आकारता ह्याही दोन तीन दिवसाच्या कालावधी असणार आहे. त्याचबरोबर पुणे घाटमाथा परिसर जो काय आहे, नाशिकचा घाटमाथा परिसर जो काय आहे या परिसरांना पावसाचे जे काही चान्सेस आहेत हे आता सध्याच्या काळामध्ये कमी झालेले आहेत. पण नंतर या भागामध्ये पुन्हा ह्याच तेरा चौदा तारखेच्या दरम्यान पावसाची रेलचेल पुणे घाटमाथा परिसर, इकडे जुन्नर पट्ट्यामध्ये, त्यानंतर परिस्थिती जी आहे काय आहे ह्या पुणे, चिंचवड, पालघर ह्या काही ठाणे, सातारा भागामध्ये पुन्हा परिस्थिती ऍक्टिव्ह होणार आहे. आणि यानंतर हे काही दक्षिणी जे काही भाग आपण सातत्याने सांगतो आहे लातूर वगैरे परिसरातले, या भागामध्ये जे काही आपण फोकस करतोय इथे गरमीचा रडार आणि इकडे अरबी समुद्रामध्ये जे काही परिस्थिती पोषक बनणार आहे त्यामुळे वाऱ्याच्या भागा वाऱ्याच्या तीव्रतेमुळे हे थोड्या किड्यांमुळे मागं पुढं हलायला लागले. हे इतकं सेन्सिटिव्ह आहे हा बोर्ड, याला किडू पण सहन होत नाही. लाईटामुळे किडे आलेत आणि किड्यामुळे कसंही फिरायला लागले, त्यामुळे थोडा मॉडेल ओपन करून सांगायला किंवा मॅपच्या द्वारे सांगायला हे परेशानच करणार आहे. त्यामुळे थोडंसं तोंडाने सांगायचा प्रयत्न करू आणि हे नंतर पॅकिंग केल्याच्या नंतर हे किडे बंद झाल्याच्या नंतर आपण ही माहिती सुटसुटीत देऊया. आता फक्त थोडक्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याच्या अगोदर बघा ऑटोमॅटिक ते हलायला लागलंय किड्यामुळं. तर सांगण्याचा असा अंदाज आहे की हे दोन तीन दिवस जे आहेत पावसाचे दिवस नाहीत, फक्त याच्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस मराठवाड्यामध्ये तेरा चौदा पंधराच्या काळा काळामध्ये पडेल. पण पंधरा तारीख अशा आहे की मराठवाड्यातल्या पिकांना ज्यामध्ये लातूरचा समावेश आहे, त्याचबरोबर काही पश्चिम महाराष्ट्राचा देखील समावेश आहे, त्यानंतर विदर्भाचाही समावेश आहे, अशा प्रकारे कंडिशन आहे. याची टक्केवारी पश्चिम महाराष्ट्राला बिलकुल कमी आहे, पण बीड, लातूर, जालना परिसरामध्ये भरपूर आहे. विदर्भाला उद्या अकरा जुलैला मोकळीक मिळते, त्याचं जे काही कामं तुम्हाला करता येईल ती करून घ्या. त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार नंदुरबार जे काही भाग आहेत इथेही पावसाचं प्रमाण थोडेफार दिवसासाठी उघडीप मिळते आहे, तेथीलही कामे करून घ्या. आणि पुन्हा विदर्भ मराठवाड्यामध्ये जो काही पाऊस आगमन करणार आहे तो पाऊस गरमीच्या लेवलचा असणार आहे, बऱ्याच भागांमध्ये चांगला देखील होणार आहे. आणि एकंदरीत सांगायचं म्हणलं तर सर्वदूर सर्वशी आमची जी काही कंडिशन आहे ती अठरा आणि एकोणीस जुलैच्या नंतर होणार आहे. त्यामुळे बऱ्याच भागांना तोही पाऊस झिमझिम रिमझिम परत गरमीचे लेवल लॉस करणार असणार आहे. त्यामुळे एकंदरीत चित्र जे आहे ते अशा पद्धतीचं होतं. जे काही मांडता आलं ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि विशेषतः जो काही आपण लाईव्ह पहिला जसा घ्यायचा तसा हा डिजिटल बोर्डाचा लाईव्ह मलाही वैयक्तिकरित्या फारसा आवडत नाहीये. आणि विशेषतः तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट आवर्जून करण्याचा प्रयत्न करा.